देवबाबांच्या छायेत या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. देवबाबा कोण त्यासंबंधी मी थोडंसं तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. सद्गुरू देवबाबा उर्फ anant Prabhu वालावलकर हे मूळचे वालावल सिंधुदुर्ग जिल्ह्यातले. त्यांच्या वडिलांचं नाव राजाराम काका. त्यावेळी राजाराम काका हे BA झालेले होते आणि त्यांचा विवाह 1915 साली कृष्णाबाई यांच्याशी झाल्या, ज्या हेमाडपंत म्हणजे दाभोळकर ज्यांनी साई चरित्र हा महान ग्रंथ लिहिला साईबाबांच्या सेवेत राहून, त्यांच्या ह्या कन्या. लग्नानंतर त्यांचं नाव सीताबाई ठेवण्यात आलं. बाबांचे वडील हे वारकरी संप्रदायाचे होते आणि अशा कुटुंबामध्ये देवबाबांचा 1918 साली जन्म झाला. आता बाबांच्या जन्माविषयी मी तुम्हाला थोडंसं सांगते. ज्यावेळी बाबांची आई बाबांच्या वेळी गरोदर होती त्यावेळी ती माहेरी म्हणजे दाभोळकर यांच्या घरी आपल्या घरी आलेली होती बाळंतपणासाठी आणि त्याचवेळी तिला 8व्या महिन्यामध्ये नंदवायू हा रोग झाला. नंदवायूमध्ये माणसाचे मानसिक संतुलन बिघडतं आणि त्या ह्याच्यामध्ये बाळंतपण सुखरूप होणं हे फार अवघड असतं. अशा ह्याच्यामध्ये बरेच हकीम, डॉक्टर, वैद्य सगळे झाले, पण गुण काही त्यांना येत नव्हते. त्यामुळे बाबांचे आजोबा गोविंद दाभोळकर हे त्यांनी शिर्डीला धाव घेतली. साईबाबांच्या हे सगळं त्यांना कानावर घालायचं होतं. ते शिर्डीला आले आणि त्यावेळी त्यांनी सगळं हे साईबाबांच्या कानावर घातलं की माझी मुलगी गरोदर आहे आणि तिला असा असा त्रास होतोय, तर काय ह्याच्यावर उपाय मी काय करू? त्यावेळेला बाबा असं म्हणाले, काही काळजी करू नकोस, तिचं बाळंतपण संपूर्ण सुखरूप होईल, बाळ छान जन्माला येईल. आणि पुढेही ते म्हणाले त्यांना आधार देऊन की मेरा पुत्र आ रहा है, जे माझं कार्य तो पुढे नेणार आहे. आणि तसंच घडलं. बाळंतपण तर सुखरूप झालं आणि हेमाडपंत बाबांचे आजोबा हे आतुर होते नातवाला पाहण्यासाठी. ते बाहेर खोलीच्या उभेच होते. दाईने येऊन बाहेर सांगितलं की तुम्हाला छान नातू झालेला आहे. ते आतमध्ये आले, पण पाहतात तर काय, मुलीनी बाळाला लांब फेकून दिलेलं होतं, लांब टाकून दिलेलं होतं. ज्या कोपऱ्यात बाळ ठेवलं होतं, बाबा होते, त्यांच्याभोवती एक तेजो वलय निर्माण झालं होतं आणि कदाचित ते सहन नाही झालं आणि म्हणूनच त्यांनी ते बाळ कोपऱ्यात टाकलं. सीतामाई त्याला दूध पाजायला बाळाला तयार नव्हत्या. अशा वेळेला जेमतेम बाळाला आणि सीतामाईंना हेमाडपंतांनी सांभाळलं आणि त्यांना ते थोड्याच दिवसामध्ये शिर्डीला घेऊन गेले. ज्या वेळेला बाबांचा इथे जन्म झाला 13 एप्रिल 1918ला, त्यावेळेला शिर्डीमध्ये saibaba नाचले, खूप आनंद साजरा केला आणि म्हणाले मेरा पुत्र आ गया. आणि जेव्हा बाबा हेमाडपंत घेऊन गेले आपल्या नातवाला आणि मुलीला, त्यावेळेला साईबाबांनी बाबांना मांडीत घेतलं, त्याला थोपटलं आणि आपला अंगठा त्यांच्या तोंडात धरला. आणि त्यावेळेला बाबांच्या अंगठ्यातनं दुधाची धार देवबाबांच्या तोंडात गेली आणि त्याच वेळेला एवढ्या लहान वयामध्ये साईबाबांकडनं देवबाबांना शक्तिपात झाला.
अशी ही दिव्य शक्ती आपले देवबाबा हळूहळू मोठे होत होते. ते प्राथमिक शिक्षण घेऊन आता इंग्लिश शाळेत जायला लागले होते, पण त्यांचा व्यावहारिक जीवनात किंवा शिक्षणामध्ये अजिबात कल नव्हता, त्यांना रस नव्हता. काही काही वेळेला तर ते इतक्या लहान वयात सुद्धा शाळेला दांडी मारत आणि जवळच असलेल्या स्वामी समर्थांच्या मठात जाऊन बसत असत. आणि त्यावेळेला काय होत असे की स्वामी समर्थ त्यांच्याशी स्वतः बोलत असत, त्यांना मार्गदर्शन करत असत. बरेच वेळा काही साधकांना देवबाबांमध्ये स्वामी समर्थांचाही भास होत असे. पुढे मग देवबाबा हळूहळू त्यांच्याच वडिलांबरोबर दादा महाराज सातारकरांच्या मठात जायला लागले. तिथे ज्ञानेश्वरी ऐकायला लागले आणि बाबांना हळूहळू ज्ञानेश्वरीची ओढ लागली, त्या प्रवचनांची ओढ लागली. नंतर बाबांनी पुणे ते आळंदी अशा अनेक वाऱ्या केल्या. नंतर त्यांना ज्ञानेश्वर महाराजांचे आदेश येऊ लागले. हळूहळू त्या बाबांना ज्ञानेश्वरीचा गूढार्थ कळायला लागला आणि बाबा लोकांना कळायला लागले. पुढे बाबांनी ज्ञानेश्वरांवरती अभंगही लिहिले. काही अभंग त्यांचे प्रचलितही आहेत. हळूहळू बाबांमध्ये लोकांना गोरक्षनाथांचा भास होऊ लागला आणि त्यांच्यावर करुणाष्टक लिहिलं गेलं. चौथी पाचवीत असताना अशी एक घटना घडली आणि ते पूर्ण कलाटणी मिळाली आणि ते पूर्ण अध्यात्माकडे कसे वळले तो किस्सा आता मी तुम्हाला सांगते. त्यांच्या शाळेमध्ये असा एक तास असायचा की कुठल्या तरी एका चांगल्या व्यक्तिमत्वाची गोष्ट येऊन शाळेत सांगितली जायची आणि त्या तासाला त्यांना स्वामी विवेकानंदांची गोष्ट सांगण्यात आली. ज्या गोष्टीमध्ये स्वामी विवेकानंद फ्रान्समध्ये गेलेले असताना सगळ्या फ्रेंच समुदायासमोर त्यांना भाषण करायचं होतं, पण स्वामी विवेकानंदांना तर फ्रेंच येत नव्हतं. मग त्यांनी काय केलं, त्यांनी त्या हॉलमध्ये असलेल्या सगळ्या समुदायाकडे एक आपली नजर टाकली. त्यातली एक व्यक्ती हेरली आणि त्यांनी त्यांच्या योगिक अनुसंधानाने त्या त्या फ्रेंच त्यांचं पूर्णतः ती शक्तीने फ्रेंच भाषा अवलंबली आणि पूर्णतः त्यांनी तिथे फ्रेंचमध्ये भाषण केलं. आणि तिथली लोकं चकित झाली की फ्रेंच भाषा जर ह्यांना येत नव्हती तर ह्यांनी एवढं अस्खलित फ्रेंचमध्ये कसं काय भाषण केलं. लोकांना फार कौतुक वाटलं. आणि त्यावेळेला देवबाबांना असं वाटलं की ही जी काही गूढ शक्ती आहे की ज्यांनी आपल्याला असं अनुसंधान साधता येतं, तर ही शक्ती आपणही मिळवायची आणि पूर्णतः आपण अध्यात्मात आता स्वतःला झोकून द्यायचं. आणि तो एक असा टर्निंग पॉईंट आला की बाबा पूर्णतः सगळ्यातनं बाजूला झाले आणि पूर्णतः अध्यात्माकडे वळले, केवळ अध्यात्माची आणि त्या शक्तीच्या ओढीनुसार. अशी एकही गोष्ट नव्हती की जी बाबांना अवगत नव्हती. 64 कलांनी युक्त असे बाबा होते. त्यांना वैद्यकीचं ज्ञान होतं. ते लोकांचे अनेक रोग बरे करत होते. त्यांना वाचासिद्धीही अवगत होती.
आपण बाबांचा जन्म, बाबांचं शिक्षण हा सगळा प्रवास बघितला की ते अध्यात्मात कसे वळले. आता बाबांचं लग्न कसं झालं, कारण बाबा संसारात राहून, प्रपंचात राहून त्यांनी परमार्थ केलेला आहे आणि त्यांनी तीच शिकवण आपल्याला सगळ्यांना दिली की संन्यास घेऊन तर कोणीही करू शकतं, पण संसारात राहून अध्यात्म करणं तेवढं सोपं नाहीये. ती खरी सेवा आहे आणि ते खरं अध्यात्म आहे. तर आता ते लग्न कसं झालं बाबांचं ही तुम्हाला मी थोडक्यात माहिती देते. परमपूज्य किशोरी आई ह्यांच्याशी बाबांचा विवाह झाला आणि किशोरी आई ह्या सुद्धा एक साधक होत्या. त्यांना त्या असताना लक्ष्मीचा अवतार म्हटलं जायचं आणि त्यावेळेला त्यांनाही ओढ होती देवाची, धर्माची, साधना करायची. त्या असंख्य प्रवचनांना जायच्या, कुठे कुठे देवधर्म करत होत्या. आणि अशातच बाबांच्या एक भक्त होत्या सौ पिंगळे, ह्यांच्याशी त्यांची गाठ पडली, त्यांची ओळख झाली. आणि त्याच्या आधी काय झालं होतं तर किशोरी आईंच्या स्वप्नामध्ये एक दाढीवाले बाबा यायचे आणि ते त्यांना नेहमी असं म्हणायचे की तू माझ्याशी लग्न करशील का गं? पण त्यांना हे काही कळत नव्हतं की हा बाबा कोण येतोय, आपल्याला कोण मागणी घालते किंवा कोण आपल्याला लग्न कर सांगते. आणि त्याही असंच म्हणायच्या की जो मला अध्यात्मात पुढे नेईल मी त्याच्याशीच लग्न करेन. एक दिवस पिंगळ्यांच्या बरोबर त्या बाबांच्या इथे दरबारात आल्या प्रवचनासाठी. बाबांना पाहिल्यावर त्यांना कळलं की दुसरा तिसरा हा साधू संत कोणी नसून हाच गृहस्थ आहे आणि हाच आपल्या स्वप्नात येतोय आपल्याशी विवाह करायला. पुढे जाऊन बाबांचा आणि त्यांचा विवाह झाला 14 मे 1952 साली. बाबांनी त्यांना हाताशी धरून अनेक साधना शिकवल्या, पण त्या कधीही बाहेर त्यांनी त्याची वाच्यता केली नाही. आणि किशोरी आई एखाद्या सावलीसारख्या बाबांच्या पाठी अखंड उभ्या राहिला. बाबांकडे येणारे जे बाबांचे भक्त होते, जे दरबार भरत होते, जे बाबा त्यांना मार्गदर्शन करत होते, ही आई त्यांना त्यांचं खाणं पिणं, त्यांना काय हवं नको हे सगळं वेळी अवेळी बघत होत्या. कुठलाही भक्त विनमुख बाबांच्या दरबारातनं जात नव्हता. आणि अशी ही आई 24 तास त्यांच्या मागे उभी राहिली, अखंड साधनेमध्ये सावलीसारखी उभी होती. किशोरी आईंच्या बरोबरचा संसार त्यांचा फुलत होता. त्यांना एक अपत्य प्राप्ती झाली, एक मुलगा झाला. हळूहळू बाबांची साधनाही वाढत होती. बाबांच्या सहवासात अनेक संत असे येतच होते आणि त्याचबरोबर साईबाबांचा अखंड कृपा, आशीर्वाद आणि मार्गदर्शन त्यांना होतच होतं. परमपूज्य देवबाबांच्या आई जेव्हा आजारी होत्या त्यावेळेला बाबा त्यांच्या सेवेत होते, पण त्याच वेळेला साईबाबांचा त्यांना आदेश शिर्डीला येण्यासाठी झाला आणि ते शिर्डीला निघाले. ते शिर्डीला पोचले. तिथे त्यांनी साईचरित्राचं पठण सुरू केलं साईबाबांच्या आदेशाने. आणि त्यावेळेला त्यांना काही दिवसातच कळलं की आपली आई अत्यवस्थ आहे, आता जायचं कसं, आईला तर मला बघायला जाणं गरजेचं आहे. त्यांनी साईबाबांची आज्ञा मागितली की बाबा मला आईला भेटायचं आहे, कारण आई माझी अत्यवस्थ आहे. पण saibaba म्हणाले तू जाऊन परत येणार कसा, तर थांब मी तुला एक घोडा देतो.
बाबांनी साईबाबांना त्यांना एक घोडा दिला आणि म्हणाले की बस या घोड्यावर आणि सूक्ष्म रूपात देवबाबा साईबाबांबरोबर ती आईच्या घरी आले, आपल्या घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी आईच्या कानात एक मंत्र दिला आणि आईला सांगितलं, तू काही काळजी करू नकोस, साक्षात saibaba तुझ्या बरोबरती आहेत. आईला भेटले आणि ते परत शिर्डीला आले. काही दिवसांनी ते परत जेव्हा घरी आले, आईचं निर्वाण झालेलं होतं, ते घरी आले. त्यावेळेला घरच्या लोकांना म्हणजे खरंच वाटत नव्हतं की बाबा येऊन गेले म्हणून. आणि बाबा त्यांना सांगत होते की मी येऊन गेलो, मी आईला भेटलो होतो. तर सगळे घरातले म्हटले शक्यच नाही, कारण तू आम्हाला दिसलाच नाही ना. मग त्यावेळेला बाबांनी तिथे काय काय घटना त्यावेळेला घडत होत्या हे सगळे ठोकताळे दिले आणि मग घरातल्या नातेवाईकांना पटलं की बाबा खरंच तिथे येऊन गेले. म्हणजे ह्यातनं आपल्याला एक गोष्ट नक्कीच कळते की बाबांना ही शक्ती अवगत झाली होती त्यावेळेला ती साधनेमार्फत की बाबा सूक्ष्म रूपाने कुठेही भ्रमंती करू शकत होते. देवबाबा बऱ्याच वेळेला आपल्या खोलीत झोपलेले असे, मग ते पंढरपूर असो किंवा हरिद्वार असो, पण त्याच वेळेला ते सूक्ष्मदेहाने इतर ठिकाणी जात असत. पण त्यावेळेला त्यांचे साधक मित्र त्यांच्या शरीरावर जागता पहारा ठेवत असत आणि त्यांच्या शरीराला कोणालाही हात लावून देत नसत. ह्याच प्रकारचा उल्लेख आपल्याला साई चरित्रात साईबाबांविषयी बघायला मिळतो. बाबा हटयोगही करीत. पुढे काही दिवस त्यांनी स्त्रीवेश धारण करून साडी चोळी मंगळसूत्र घालून मधुरा भक्तीची साधना केली. देवबाबा रमण महर्षी, पावसचे स्वामी स्वरूपानंद, माताजी निर्मला देवी, फलटणचे श्री उफळेकर महाराज, मा आनंदमयी यांच्या सहवासातही काही दिवस काढले. बाबांचे जाणे येणे पुण्याचे श्री भाऊसाहेब पेठे, श्री शांताराम भाऊ, गोविंद स्वामी, शांतिमा पंजवाणी यांच्याकडे जास्त होते. एकदा नाथषष्ठीला श्री शांताराम भाऊ कीर्तन करीत होते आणि त्यांनी देवबाबांना जवळ बोलावून आपली जीभ त्यांच्या मुखात पूर्ण घालून ती फिरवली. प्रेमाने देवबाबांना आलिंगन दिले. त्या क्षणापासून देवबाबांना गूढ तत्वज्ञानाची फोड आपोआप व्हायला लागली. तसेच हरिपाठ आणि मनुष्याचे शरीर यासंबंधी गूढार्थावर ते लिहू लागले व त्यांचे पहिले पुस्तक श्री माऊलीचा अमृतझरा 1972 साली प्रसिद्ध झाले. बाबा साधकाला नेहमी सांगत की शरीर हे साधन आहे आणि ईश्वराकडे जाण्यासाठी ते आपल्याला दिले आहे. हे लक्षात ठेवून प्रत्येकाने आपल्या वागण्यात चांगला बदल करावा, निसर्गातील चांगल्या गोष्टी आत्मसात कराव्यात व जे वाईट आहे ते टाकून द्यावं. एका श्रावण महिन्यात बाबांनी एकनाथी भागवता ग्रंथाचं दररोज संध्याकाळी निरूपण केलं. बाबांचे काही साधक मित्रमंडळी होते किंवा बाबांचे जे मार्गदर्शन घ्यायला बाबांकडे येत होते, त्यावेळेला त्यांना वेळेचा एक बंधन असल्या कारणाने ते बाबांच्या जवळ पूर्ण वेळ थांबू शकत नव्हते किंवा बाबांचं मार्गदर्शन घेऊ शकत नव्हते. त्यामुळे बाबांना नेहमी अशी खंत वाटायची की हे जर साधक माझ्याजवळ जास्त वेळ राहिले तर ह्यांना मी या साधना मार्गात खूप पुढे घेऊन जाऊ शकतो किंवा मला पाहिजे तसं मी त्यांना घडवू शकतो. आणि म्हणून मग बाबांनी साधारण 1960च्या दरम्यान पंढरपूरच्या यात्रा सुरू केल्या भक्तांना घेऊन. हळूहळू त्याच्यामध्ये काही वर्षांनी बायकाही सामील झाल्या. त्या बायका या पुरुषांचं खाणंपिणं बघत होत्या, भांडी घासत होत्या, हे सगळं करत होत्या. पण त्यावेळेला हे भक्त जी मंडळी होती वाऱ्यां करून जात होती, तर हे काय करायचे मग, जर बस जिथे थांबायचे तिथे गप्पा गोष्टी होणं किंवा पत्ते खेळणं हा एक टाइमपास होत होता. मग त्यावेळेला एका भक्तांनी सहज एकदा बाबांना म्हटलं की बाबा तुम्ही पण आमच्याबरोबर पत्ते खेळा ना. आणि तोच एक धागा बाबांनी उचलून धरला आणि बाबा म्हणले हो मी खेळीन ना तुमच्यावर पत्ते, का नाही खेळणार, जरूर खेळीन, पण जोपर्यंत मी पत्ते खेळीन तोपर्यंत तुम्हीही माझ्यावर खेळलं पाहिजे. आणि मग बाबा 15-15 तास या भक्तांबरोबर साधकांबरोबर पत्ते खेळू लागले. याच्यातून घडलं असं की साधकांची बाबांनी साधनेची बैठक वाढवली. असे हे आपले बाबा यांनी कधीही साधकांवरती कडक नियम किंवा होम हवन असं काहीही न लागता एक भक्त आणि देवामधला जो एक सूक्ष्म पडदा असतो तो त्यांनी प्रेमाने दूर केला आणि प्रेमाने त्यांनी देवाच्या जवळ साधकाला आणलं. पुढे बाबांनी 1960-61च्या दरम्यान ते एकटेच हरिद्वार आणि हिमालयात ते निघून गेले. तसेच त्यांनी इंदोर, उज्जैन, ग्वाल्हेर, गिरनार अशा अनेक ठिकाणी यात्रा केल्या. केदारनाथला गेले असताना त्यांना एक बालरूपात केदारनाथांचं दर्शन झालं. याच यात्रेत त्यांची फलाहारी बाबांची पण भेट झाली. देवबाबांनी साधकांना योगक्रिया, मणिपूर चक्रावरती ध्यान देणं शिकवले, ओंकारनाद, भ्रामरी प्राणायाम, भ्रुकुटी मध्यावर लक्ष कसं केंद्रित करायचं ते शिकवलं, सोहम साधना करायला शिकवली. कधी कधी बाबा एका ठिकाणी असताना योगक्रियेने दुसऱ्या ठिकाणी जाऊन साधकाची परीक्षाही घेत असत. 1962च्या सुमारास निर्विकल्प समाधीत बाबांना कालीमातेचं दर्शन होत होते. याच देवीची मूर्ती 25 वर्ष ते पूजत होते. देवी त्यांना सतत 3 दिवस एकच आदेश येऊन देत होती की ती मूर्ती माननीय श्री यशवंतराव चव्हाणांना नेऊन दे. त्यावेळी ते संरक्षण मंत्री म्हणून कार्यभार स्वीकारण्यासाठी दिल्लीला जाण्यासाठी निघणार होते. दैवी आदेशाप्रमाणे नोव्हेंबर 1962 मध्ये परळ येथील टिळक भवनात बाबांनी ती मूर्ती त्यांना नेऊन दिली. त्याचप्रमाणे शक्तीचे प्रतीक म्हणून बाबांजवळ असलेला लोखंडाचा सोटाही त्यांनी चव्हाणांना दिला. तसंच बाबांनी अनेक पुस्तके लिहिली. त्यात श्री माऊलीचा अमृतझरा, जीवनातील सवंगडी जे श्रीकृष्ण महात्म्य सांगणारं पुस्तक आहे. जीवनयात्रा यामध्ये त्यांनी क्रियायोगावर भर दिला. बाबांचं सांगणं असे की कर्मकांडात जास्त अडकू नका, तर साधनेवर भर द्या. 1993 साली नित्य उपासना म्हणून 41 ओव्यांचं एक छोटं पुस्तक बाबांनी साधकांना प्रसाद म्हणून दिलं. यात सत्यतत्व, आत्मा, जगत, माया, साधना, व्यवहारात कसे जगावे वागावे या संबंधी त्यांनी आपले विचार मांडले आहेत. देवबाबांच्या विचारांचा हरिपाठ म्हणून हे पुस्तक आपल्याला दाखवता येईल. ज्ञानेश्वरांच्या हरिपाठावर एका एका अभंगावर ते तासन तास बोलत असत. पावसच्या स्वामी स्वरूपानंदांनी यावर काही लिहिण्यास त्यांना सुचवलं होतं. त्याप्रमाणे त्यांनी 13 एप्रिल 1995 रोजी श्री माऊलीचा कृपाप्रसाद हे पुस्तक प्रसिद्ध केले. ह्यात त्यांनी हरिपाठाचे त्यांच्या शैलीत अर्थ सांगून हरिपाठ व मानवी देह व त्यात खेळणारे चैतन्य यांचा संबंध उलगडून सांगितला आहे. हा त्यांचा शेवटचा प्रसाद ठरला. देवबाबांनी लोकांना त्यांची पात्रता, त्यांची बैठक, त्यांच्या अडचणी असं पाहून त्या त्या जीवाचं कसं कल्याण होईल त्यानुसार सगुणाच्या उपासना दिल्या. कोणाला रामाची दिली तर कोणाला हनुमंताची दिली तर कुणाला देवीची उपासना दिली. बाबांबद्दल बोलायचं झालं, त्यांच्या स्वभावाबद्दल बोलायचं झालं तर आपलं आयुष्य कमी पडेल. ही फक्त 10% जुजबी माहिती दिली का तर साधारण लोकांना देवबाबा कोण हे कळावं म्हणून हा एवढा आज प्रपंच केलेला आहे. त्यांच्यावर लिहिलेल्या पोथीत म्हणजेच जीवनगंगा ह्यातून बाबांचे अनेक पैलू आपल्याला दिसतात, त्यांचे चमत्कार बघायला मिळतात, भक्तांना केलेले मार्गदर्शन कळते, अनेक देवदेवतांशी असलेले त्यांचे अनुसंधान कळते. आता बाबांचं जर आपल्याला वर्णन करायचं झालं तर ज्यांनी ज्यांनी बाबांना देहरूपात बघितलंय त्या भक्तांनी त्यांचं असं वर्णन केलंय की बाबा हे भरपूर उंच होते, कर्पूर वर्ण होता, तेजस्वी भेदक नजर, सरळ तरतरीत नाक, उंच आणि भव्य कपाळपट्टी, भक्कम पावलं आणि पाय उचलताना टाकताना भराभर चालताना शरीराची एका लयीत होणारी हालचाल, भारदार खांदे, भक्कम छाती, ताठ मान, करारी वाटावी अशी मुद्रा, पांढरी दाढी, मानेवर रुळणारे केस, धीर गंभीर व धारदार आवाज, स्वच्छ पांढरी लुंगी, झब्बा आणि खांद्यावर झोळी असा त्यांचा पोशाख. हे तेजपुंज अनेक योगिक शक्तींनी परिपूर्ण बाबा उर्फ anant Prabhu वालावलकर 25 मे 1995 गुरुवार, वैशाख वद्य अपरा एकादशी, मुक्ताबाईंची पुण्यतिथी ह्या दिवशी पहाटे 5:30 वाजता समाधीस्थ झाले. एक अनंत शरीरबंधन तोडून अनंत शक्ती घेऊन अनंतात विलीन झाला आपल्या भक्तांना अनंत हाताने देण्यासाठी. ओम श्री साई अनंत. हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. ह्या पुढचा व्हिडिओ आपला बाबांच्या स्थानाबद्दलची माहिती देणारा असेल.